अकरा नंबर चारीच्या ग्रामस्थांना मी ऑलरेडी निमगाव निघोज शिवारामध्ये चार एकर जागा उपलब्ध करून दिलेली आहे. त्या ठिकाणी ग्रामस्थ आणि असलेले निमगाव निघोज दोन्हीही गावातल्या ग्रामस्थांचा विरोध आहे की या ठिकाणी वसाहत फार दाट असल्या कारणाने ती जागा योग्य नाही. एक आमदार या नात्याने, लोकप्रतिनिधी या नात्याने मी तुम्हाला सातबारा देतो, ज्याच्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेसाठी जागा आरक्षित करण्यात आलेली आहे आणि म्हणून मी त्या दिवशी त्यांना सूचनाही केली होती, मी त्यांना विनंती केली होती, पण दुर्दैवाने त्यांच्यापैकी काही लोक न्यायालयात गेले. न्यायालयामध्ये स्थगिती मिळाल्यानंतर त्यांनी परत पाठपुरावा केला नाही आणि ज्या दिवशी न्यायालयाचा स्टे उठला आणि न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून ते अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे, ती दुर्दैवी बाब आहे. तरीसुद्धा ग्रामस्थांना जर त्या ठिकाणी जागा मान्य नसेल तर तो चारशे एक गट नंबर जो आपण त्यांच्यासाठी आरक्षित केला, सातबाऱ्यावर नावही चढलेला आहे, तो ग्रामस्थांच्या विरोधामुळे आता माझ्या मते दोनशे शहात्तर गट नंबर आहे, तो आपल्याला त्यांना बदलून द्यायचा आहे. तर मला असं वाटतं पंधरा दिवसामध्ये दोनशे शहात्तर गट नंबरमध्ये या सगळ्यांना तिथं पुनर्स्थापित करण्यात येईल.
दादा, साधारण तीनशे ते साडेतीनशे त्या ठिकाणचे कुटुंब आहे, त्यांचे बेघर, घरावरचं छत नाही आहे. मात्र त्यांची तुमच्याबद्दल नाराजी नाही आहे, फक्त दादांनी आम्हाला भेटावं असं म्हटलं जातं आहे. मात्र इतर जे नेते नेते आहेत न बोलवता त्या ठिकाणी पोहोचत आहेत.
नाही, आता हे दुर्दैव आहे, शिर्डीमध्ये हे राजकारण वर्षानुवर्ष चाललेलं आहे. हे मी मला वाटतं की मला देखील वेदना झाल्या की जेव्हा ते सगळं झालं, पण मला त्यांना घर देण्याची प्रबळ इच्छा असून देखील मला वाईट एका गोष्टीचं वाटलं की निमगाव आणि निघोजचे ग्रामस्थांनी यांना त्यांच्या चारशे एक गट नंबर जो बायपास लगत गाडेकर मंगल कार्यालयाच्या लगत असलेली जागा याला येण्यास विरोध केला. पण मला देखील लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये ग्रामसभेला विरोध करता येत नाही आणि म्हणून आपल्याला एक समन्वयाचा तोडगा म्हणून दोनशे शहात्तर जागा मी त्यांना उपलब्ध करून देईल. मी त्या कुटुंबाची भेट देखील घेणार, एक तीन चार दिवसामध्ये माझी त्यांची भेट होईल आणि त्यांना मी हा शब्द देतो की प्रत्येक जणाला त्यांच्या हक्काची जागा महिने दीड महिन्यामध्ये मी देणार म्हणजे देणार.